नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Mukta's Fashion Marathi मध्ये. मी सोनाली आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये जे आत्ता सध्या ट्रेंडिंगमध्ये सुरू असलेलं खूप सुंदर असं आणि अतिशय बनवायला सोपं असं लटकन डिझाईन आज आपण बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, मी ते एक हा कपडा घेतलेला आहे, तो बघा साडेचार इंच रुंदी आणि साडेचार इंच लांबी, म्हणजे साडेचार बाय साडेचारचा हा कपडाचा कापड मी कट करून घेतलेला आहे. आणि हे जे बघा चौकोनमध्ये कापड आहे. तर बघा, हे लटकन खूप सोपं आहे बनवायला. याला आपण आता या पद्धतीने फोल्ड करायचं आहे, ठीक आहे. आणि यानंतर बघा आपण या पद्धतीने याच्यावरती शिलाई देऊन घ्यायची आहे. तर बघा, इथे मी याला शिलाई देऊन घेतलेली आहे. यानंतर बघा याला आपण या पद्धतीने फोल्ड करायचं आहे. बघा, हा जो कोपरा आहे इथे मी मध्यावरती फोल्ड केलेला आहे आणि याला नंतर आपण इकडे हा जो आपण फोल्ड केलेला आहे याला नंतर परत उलटा आपण फोल्ड उलट दिशेने नंतर असं फोल्ड करायचं आहे. बघा, याला मी परत अशा पद्धतीने फोल्ड केलेला आहे, ठीक आहे. बघू शकता तुम्ही इथे. आता आपण याच्यावरती शिलाई देऊन घ्यायची आहे. बघा, मी या बाजूला शिलाई देऊन घेतलेली आहे. तर याच पद्धतीने आपण इकडची ही साईड आहे ही फोल्ड करून घ्यायची आहे. तर बघू शकता, मी सर्वप्रथम बघा व्यवस्थित मध्यापर्यंत नेते आणि याला नंतर मी या पद्धतीने फोल्ड करते. बघू शकता तुम्ही. आता आपण याच्यावरती शिलाई देऊन घ्यायची आहे. बघू शकता दोन्हीकडच्याही बाजू आपण फोल्ड करून घेतलेल्या आहेत. यानंतर बघा, जी पण दोरी आपण लावणार आहे ते घ्यायची आहे. याला असं मध्यावरती ठेवायचं आहे. याला नंतर एकदा अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि याच्यावरती आपण शिलाई देऊन घ्यायची. यानंतर जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे. आता हे जे लटकन आहे याला आपण पलटवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, आपली लटकन डिझाईन आहे ती खूपच सुंदर अशी हे जे लटकन डिझाईन आहे आपली तयार झालेली आहे.
तर तुम्हाला तर बघू शकता हा आपण प्लेन कपडा वापरलेला आहे, त्याचं जे लटकन आहे हे या पद्धतीने दिसतंय. ठीक आहे, हे जे लटकन आहे मी साडेचार बाय साडेचारचं घेतलेलं आहे, बनवलेलं आहे. आणि हे बघा, हे जे लटकन आहे मी चार बाय चारचं, पद्धत सेमच आहे, फक्त हे चार इंच रुंदी आणि चार इंच लांबी असं चौकोन घेऊन बनवलेलं आहे. आणि हे जे आहे मी साडेचार बाय साडेचारचं हे बनवलेलं आहे. तर बघू शकता प्लेन कपड्यावरती असं हे बनतंय लटकन आणि याच्यावरती हे जे डिझाईनचा कपडा आहे ह्या याच्यामध्ये आपला लटकनचा जो लुक आहे हा असा दिसतोय. तर खूपच सुंदर असं हे लटकन डिझाईन तयार झालेलं आहे. तर तुम्हीही बनवून बघा, अतिशय सोप्या पद्धतीने आणि खूपच छान अशी ही लटकन डिझाईन वाटते, नवीन आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.